नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गुरुपौर्णिमा. गुरुविषयी काय सांगावं, जितकं बोलू तितकं कमी आहे. स्वतः समर्थ रामदास सुद्धा म्हणाले की मी गुरुची स्तुती काय करणार. जेव्हा रामदास स्वामी असं म्हणू शकतात तिथं मी गुरुविषयी काय स्तुती करणार. पण गुरुविषयी सांगताना माझ्या आयुष्यात आलेले श्री स्वामी समर्थांच्याच कृपेमुळे आलेले आणखीन एक गुरु, त्यांनी सांगितलेली एक गोष्ट सांगतो की गुरु काय करतो. श्री स्वामी समर्थांनंतर माझ्या आयुष्यात आलेले गुरु म्हणजे श्रीधर स्वामी सज्जनगडचे. गुगलवरती तुम्ही त्यांच्याविषयी सर्च करू शकता. श्रीधर स्वामींनी एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे नामदेव महाराज असताना सोलापुरात एक सावकार होता, गर्भश्रीमंत होता, पण त्याला दुर्दैवानं काही मूल होत नव्हतं. आणि नामदेवांची ख्याती होती की नामदेव प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्याशी बोलतो, कीर्तनात नाचतो वगैरे सगळं. तो सावकार जरी तो सावकार असला तरी त्याची वृत्ती स्वच्छ आणि शुद्ध होती. तो इतरांप्रमाणे नव्हता. त्याचं कर्माचरण पूर्ण मर्यादेला धरून होतं आणि भक्त होता मुळात. तर बिचारा ह्या दुःखामुळं खचला होता आणि शेवटी म्हणलं की चला नामदेवांना विचारू तरी खरं की माझ्या आयुष्यात संतती सौख्य आहे का नाहीये, मला मूल होणार आहे का नाहीये. ही वासना, ही मनातली इच्छा फार त्रास देते. ह्या इच्छेला काहीतरी एकदा बाजूला काढता येईल ह्या विचाराने, या दृष्टीने तो नामदेवांकडे आला. नामदेवांचं कीर्तन वगैरे झालं. सोबत जे कोण होते त्यांनी नामदेवांची त्या सावकाराशी ओळख करून दिली, ओळख झाली. मग त्यांनी सावकारांनी नामदेवांना प्रार्थना केली की महाराज असं असं आहे, असं असं माझं दुःख आहे, मला मूल होत नाहीये, तर तुम्ही कृपा करून पांडुरंगाला विचाराल का की या जन्मी माझ्या नशिबात हे सुख आहे का नाहीये. नामदेव म्हणले ठीक आहे, विचारतो, उद्या आपण भेटू म्हणून. दुसरा दिवस आला, नामदेव नेहमीप्रमाणे पांडुरंगाकडे गेले आणि पांडुरंगाला नामदेवांनी विचारलं की असं असं सावकार आला आहे, तर त्याचा प्रश्न आहे की त्याच्या नशिबी या जन्मी त्याच्या नशिबी मूल आहे का नाहीये. तर विठोबा स्पष्ट म्हणाला की बाबा नामदेव, त्याचं पूर्वजन्मीचं कर्म असं असं आहे आणि मला पण काही करता येणार नाही, त्याला हे दुःख त्याला भोगावं लागेल. परमेश्वर ह्या नात्याने मी काहीच करू शकत नाही. त्याचं जसं कर्म आहे तसं त्याचं ते फळ आहे. परमेश्वर नात्याने मी हस्तक्षेप करू शकत नाही. विठोबाकडनं हे उत्तर घेऊन नामदेव दुपारनंतर सावकाराला भेटले आणि त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, ह्या जन्मी काही योग दिसत नाही, असं असं म्हणून सावकार सुद्धा थोडासा उद्विग्न झाला, मनाने खिन्न झाला. पण जसं मी तुम्हाला म्हणालो की त्याची वृत्ती स्वच्छ होती, त्याचे विचार शुद्ध होते आणि तो खरोखर भक्ती करायचा. त्या विचारी जरी दुःख वाटायला लागलं तरी त्यांनी ते आनंदाने स्वीकारलं. तो त्याच्या नित्य कामाला लागला. त्या सावकाराची एक स्वभाव त्याचा स्वभाव होता आणि त्याच्या संस्कारानुसार त्याची एक सवय होती, ती म्हणजे निस्वार्थ भावनेनं दान देण्याची, दुसऱ्यासाठी काही करण्याची.
साधारण दुपारच्या वेळेत त्याचा नित्यनियम सुरू झाला आणि साधारण दुपारची वेळ होती, जेवणाची वेळ ज्याला म्हणतो आपण 12 वाजेची. तर त्यांनी एक संन्यासी रस्त्याने जाताना बघितला. तो संन्यासी एवढंच म्हणत होता की जो मला एक भाकर देईल त्याला एक मुलगा होईल. सावकारांनी त्याला बघितलं आणि पण त्यांनी बघितलं की दुपारची वेळ आहे, मलाही भूक लागली, माझं शरीर अन्नाशिवाय चालणार तसं ह्या संन्यासाचं चालणार नाही. चांगल्या भावनेनं त्यांनी त्या संन्यासाला घरी बोलवलं, त्याचं आदरातिथ्य केलं, गुरु मानून त्या संन्यासाची त्यांनी सेवा केली. त्यांनी जेवढं मागितलं तेवढं अन्न त्यांना पोटभर खायला दिलं. जी जी सेवा त्या सावकाराकडनं शक्य ती सगळी सेवा केली. तृप्त होऊन त्या संन्यासाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तुला 5 मुलं होती. सावकारांनी आशीर्वाद घेतला, पण त्यांनी म्हणलं होतं की प्रत्यक्ष तिथं पांडुरंगाने सांगितलं की मला मूल होणार नाही, तर यांना मी जेवायला दिले, यांची सेवा केली, यांनी आपलं समाधानाने तृप्त होऊन मला आशीर्वाद दिला, ठीक आहे, असो, विठ्ठल चरणार्पण असतो. ह्या इच्छेनं, ह्या विचारांनीच सावकारांनी ते सोडून दिलं. पण खरोखर त्या साधूच्या आशीर्वादाने त्यांना 5 मुलं झाली. आणि पुढे कालांतराने तो सावकार पंढरपूरला दर्शनाला आला मुलांसकट, आणि जुनी ओळख होतीच, नामदेवांना भेटला. नामदेवांना विचारलं, ओळख झाली, कसं काय येणं, काय तब्येत, क्षेमकुशल विचारलं गेलं. नंतर सावकार नामदेव म्हणाले की अहो ही मुलं कोणाची? सावकाराला लागलं आलं हसायला. म्हटलं काय करणं, काय सांगू महाराज, तुमच्या आणि पांडुरंगाच्या आशीर्वाद झाली. नामदेव एकदम आवाज झाले, अरे असं कसं झालं? नामदेव लगेच विठोबाकडे गेले. विठ्ठला काय रे हे, तर तू सांगितलं होतंस त्याला मूल होणार नाही, मी तेच सांगितलं. विठ्ठल म्हणलं हे, पांडुरंग म्हणलं हे खरं, त्याला मूल होणार नव्हतं. नामदेव परत म्हणाले, अरे काय नाही म्हणतो, एक नाही 5 मुलं झाली की त्याला, तू एकही होणार नाही म्हणला होतास. मग घडलेली हकीकत पांडुरंगानं नामदेवांना सांगितली. ते म्हणाले, परमेश्वर ह्या नात्याने मी तराजू घेऊन उभा आहे, जसा एखादा व्यापारी असतो, जसं कर्म तसं त्याचं फळ मिळणार, हे सृष्टीचं हे चक्रच नीट चालू राहील, हे परमेश्वर या नात्याने मी काम करतो. तो साधू म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्ष तो पांडुरंगच, जो गुरु म्हणून जेव्हा फिरतो त्याला गुरु कर्माचं प्रारब्ध बदलतो. फटके भोगावेच लागतात, ज्या काही चुका आपल्या हातनं घडलेल्या असतात, पण त्याची तीव्रता सद्गुरू सौम्य करतो. तीच त्या बाबतीत त्या साधूच्या सद्वृत्तीवरनं, त्याच्या निस्वार्थ भावनेनं त्यांनी जी गुरु म्हणून त्याची सेवा केली, त्या गुरु रूपात पांडुरंगाने त्याचं कर्म बदललं आणि त्याला जे हवं होतं ते त्याला सुख दिलं. एवढंच नाही, गुरु हा आपला खरोखर आरसा आहे, ज्यात आपण खरे कोण आहोत हे आपल्याला दिसतं. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. ज्या ज्या वेळेला मी स्वामींच्या समोर उभा राहतो, अनेक गोष्टी मला समजतात. मी कुठं चुकलो, जे मी विसरून गेलेलं, अगदी छोटी छोटी सहज झालेली माझी चिडचिड जरी असेल, जी मी विसरून गेलो की माझी काल काही एका प्रसंगावर चिडचिड झाली होती, जी होणं गरजेचं नव्हतं, पण महाराजांसमोर उभं राहिलं की नजरेच्या एका कटाक्षात महाराजांकडे पाहिलं की पटकन कळतं. एखादं चांगलं घडलं असेल, नकळत नकळत योग्य एखादं काम घडलं असेल तरीही ते आठवतं, एखादी चूक झाली असेल तरीही त्याचं स्मरण होतं. मला आयुष्यात लाभलेले आणखीन एक गुरु श्री जीवनदास व्यंकटेश देशपांडे, त्यांच्याविषयी पुढील भागात मी बोलेनच. त्यांनाही हीच गोष्ट, म्हणजे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, जे मी आत्ता वाक्य म्हणालो की गुरु हा आपला आरसा असतो, हे मी काकांकडनं शिकलो. त्यांना आम्ही काका या नावानं हाक मारायचो. मी पाहिलेला अत्यंत प्रखर आणि तेजस्वी योगी, आणि जो त्याची योग्यता म्हणजे काकांची योग्यता अशी की जर आज खरोखर भगवंतानं अवतार घेतला असता तर गुरु कसा असतो, तर माणूस म्हणून जन्माला आलोय तर गुरु करणं हा नियम आहे. ह्या नियमाला अनुसरून त्यांनी देशपांडे काकांची निवड केली असती की गुरु असावा तर मी ह्याला गुरु म्हणून करेन. जसं नरसिंह सरस्वती स्वरूपात ते जेव्हा आले तेव्हा कृष्ण सरस्वतींना त्यांनी गुरु केलं. मानव जन्माची सगळी धर्म त्यांनी पाळले. तसंच शिष्य होणं कोणाचं तरी हाही धर्म आहे. ही आपल्याला शिकवण आहे की सदैव आपण विद्यार्थी आहोत ही भावना राहावी की जेणेकरून अहंकार जागा होत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला गुरु शिकवतो आणि त्याचबरोबर गुरु आपल्याला जे देतो ते म्हणजे वैराग्य. गुरुला हवं असतं तेही आपल्याकडनं दान, म्हणजे गुरु दक्षिणा, तर ते वैराग्य. ज्ञान, भक्ती आणि विवेक ह्या तीन गोष्टींनी आपण आपलं आयुष्य जगावं, हीच आपल्या गुरुला खरी दिलेली आपली गुरुदक्षिणा आहे. आणि हेच फक्त गुरुला आपल्याकडनं हवं असतं. बाकी आपण जे काही औपचारिकपणा करतो ते गुरुला कधीही नको असतं, त्याला ते अपेक्षितही नसतं आणि त्याची त्याला गरजही नसते, कारण मुळात गुरु आपल्याला देणार असतो. आणखीन एक महत्वाची गोष्ट, बरेच लोक मी बघितलेत की जे गुरु हवा, गुरु हवा, गुरु हवा यासाठी वेडावल्यासारखे फिरतात. माझ्या आयुष्यातला स्व अनुभव सांगतो की मला माझ्या आयुष्यात गुरु कसे मिळाले, तर एकच गोष्ट जी स्वामींच्याच कृपेने माझ्यात घडली ते म्हणजे स्वतःमध्ये मी योग्य शिष्य कसा आहे, कसा होईन, योग्य शिष्य कसा असतो ह्या दृष्टीनं ज्या वेळेला मी स्वतःमध्ये बदल करीन त्यावेळेला गुरु आपोआप माझ्याकडे येईल. आणि हे खरं तसंच घडतं. गुरु पाहिजे, गुरु पाहिजे, निश्चित गुरु हवा, कारण गुरुशिवाय मार्ग दिसत नाही. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी की ज्या आपल्याला गुरुच्या आशीर्वादाशिवाय, गुरुच्या कृपेशिवाय समजत नाही. पण तुम्ही स्वतःमध्ये फक्त एक सुयोग्य शिष्य होण्याचे बदल करायला सुरुवात करा, बरोबर गुरु आपोआप तुमच्याकडे येईल. तुम्हाला गुरुकडे जावं लागणार नाही. गुरुपौर्णिमेनिमित्त असलेली ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट्समध्ये कळवायला नक्की विसरू नका. आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. त्यावेळेला मला माझ्या आयुष्यात गुरु कसे आले, काय झालं ह्याविषयी पुढच्या भागामध्ये सांगेन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.